मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आवळ्याच्या रेसिपी दाखवणार होते, त्याचप्रमाणे आजसुद्धा मी आवळा कँडी म्हणजेच आवळा बर्फी, तुम्ही आवळा त्याला आवळा बाॅल्स किंवा आवळा वडी असं म्हणू शकता. आता मी आवळे आणलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुतल्यानंतर त्याला पाण्यामध्ये उकळायला ठेवलेले आहेत. उकळल्यानंतर तुम्ही बघू शकताय खूप असे सॉफ्ट झालेले आहेत की अलगद त्याचे चार भाग होतील. या प्रकारे आपल्याला आवळे उकडून घ्यायचे आहे. तुम्ही वाफवूनसुद्धा घेऊ शकता. आवळे उकडल्यानंतर आपल्याला ते थंड होऊ द्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ते त्याच्या फोडी करून घ्यायचे आहेत. फोडी केल्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधून काढायचं आहे, जेणेकरून जे आपण एक वाटी जर आपण आवळा घेतला तर आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. इथे मी सगळ्या फोडी ज्या आहेत त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेते. बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला ज्या वाटीने आपण प्रमाण घेतलेलं होतं आवळ्याचं त्याचप्रमाणे आपल्याला साखरसुद्धा घ्यायची आहे. आता मी आवळा पेस्ट जी आहे ती कढईमध्ये टाकून घेते. टाकून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे एक वाटी साखर. साखर टाकल्यानंतर आपल्याला हे कंटिन्यू हलवायचं आहे, जेणेकरून आपलं हे लागायला नको. शक्यतो तर हे लागतच नाही, कारण की याच्यामध्ये ऑलरेडीच सी विटॅमिन्स असतं, त्याच्यामुळे कढईला लागत नाही. पण जर तुमची कढई जर पातळ असेल तर ते लागू शक लागण्याची शक्यता जास्त असते. आता मी हे जे आहे मिश्रण ते कंटिन्यू हलवणार आहे आणि हलवल्यानंतर आपलं मिश्रण जे आहे ते ठीक होईल आणि आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. काळं मीठ टाका किंवा मग साधं मीठ टाकलं तरी चालेल. इथे मी काळ्या मिठाचा वापर केलेला आहे. थोडंसं साधं मीठ टाक थोडंसं साधं मीठ टाकलेलं आहे आणि आवडीनुसार मी टाकलेली आहे जिरा पावडर. जिरा पावडरने खूप छान चव येते खट. आणि आपण रेडीमेड जी आवळा कँडी खातो किंवा मग गटागट खातो त्या प्रकारची आपली ही आवळा कँडी लागते आणि खूप छान लागते. आणि आपल्याला कंटिन्यू हे हलवून घ्यायचं आहे, त्याचा कलर चेंज होतो. थोडंसं मी याच्या याच्यामध्ये निंबू रस टाकलेला आहे, चार पाच थेंब. हे कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे आणि मी टाकलेलं आहे याच्यामध्ये थोडंसं तूप, जेणेकरून या सुंदर असा ग्लेज येईल आणि आपली जी व वडी आहे ती खूप अशी ग्लेज आल्यामुळे छान दिसेल. कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे आणि हलवल्यानंतर आपला जो गोळा आहे तो कढईपासून दूर होईल आणि तो या प्रकारे व्हायला हवा, जेणेकरून तो कढईला चिटकणार नाही आणि अलगद इकडे तिकडे सरकेल. अशा प्रकारे आपल्याला हा जो गोळा आहे तो व्हायला हवा. आणि असा जर तुमचा गोळा झाला तर समजून जायचं की आपला आवळा आवळा कँडीचं जे मिश्रण आहे ते परफेक्ट रेडी झालेलं आहे, जेणेकरून हाताला पण चिटकणार नाही आणि बर्फी किंवा वडी जर तुम्ही करत असाल किंवा लाडू वळत असाल तर ते एकदम परफेक्ट होतील. अशा प्रकारे आपल्याला हे परफेक्ट मिश्रण करून घ्यायचं आहे. आता मी हे जे आहे सगळं बटर पेपरवर तूप लावून टाकून घेणार आहे, जेणेकरून याच्या वडी खूप सुंदर पडेल. आणि वडी पडल्यानंतर आपल्याला ते कट करून घ्यायचे आहे, पण थोडंसं थंड व्हायला हवं, जेणेकरून त्याच्यामधली वाफ जाईल. आणि हे जे मिश्रण आहे तुम्ही ओव्हरनाईट फ्रीझरमध्ये सुद्धा ठेवू शकता.
जेणेकरून ते कडक होतील आणि वड्या पाडायला सोपं पडेल. या प्रकारे आता मी थंड झाल्यानंतर मी आता याला गोळा करून आता याला लाटून घेणार आहे आणि वडी पाडून घेणार आहे. या प्रकारे तुम्ही जर कधी केलं तर तुम्ही तुमच्या मुलांना नक्कीच देऊ शकता आणि ते सुद्धा आवडीने खातील, कारण मी माझ्या अनुभवावरून सांगते, आदिराला हे खूप आवडलेलं आहे आणि आदिरासाठी मी पुन्हा बनवणार आहे. हो ना आदू?
हो.
नक्की तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी करा. आणि या प्रकारे आपली जी वडी आहे परफेक्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता ग्लेज पण आलेला आहे आणि परफेक्ट झालेला आहे. आता याला मी कट करून घेणार आहे. ज्या आकारामध्ये आपल्याला वड्या करायच्या आहेत त्या आकारामध्ये आपल्याला इथे चाकूने कट करून कट मारून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही याचे लाडूसुद्धा वळू व लाडूसुद्धा किंवा बॉलसुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे माझ्या संपूर्ण ज्या वड्या आहेत किंवा बर्फी आहे ते तयार झालेले आहे. आवळा बर्फी म्हणू शकता, आवळा कँडी म्हणू शकता, आवळा वडी म्हणू शकता किंवा मग
बॉल म्हणून
आवळा बॉलसुद्धा म्हणू शकता. सोपी पद्धत आहे, नक्की करून पहा. कोणाला जर आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काळं तिखटसुद्धा ॲड करू शकता, जेणेकरून ते खट्टं मिठ्ठं थोडंसं तिखट लागेल. पण इथे लहान मुलांना देण्यासाठी मी ही वडी बनवलेली आहे, त्यामुळे मी इथे तिखट ॲड केलेलं नाही आहे. जर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही नक्की ॲड करू शकता. अशा प्रकारे माझ्या संपूर्ण जे वडी आहे किंवा मग आवळा बॉल्स आहे ते तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.
काळजी घेतला. Bye bye. जल्दी से लाईक करो, जल्दी से जल्दी. पुन्हा भेटू याच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा.
करताना दाखवा. बस, दाखवा तिला कसं तू बनवला गोल गोल. कोणासाठी?
मी माझ्या मम्मीसाठी आणि बाबासाठी आणि आजीसाठी.
ओ, काय तो आवळा लाडू तुला आवडला?
हा. हो.
मग सगळ्यांना सांग, सोपं आहे पण मस्त आहे.
तो पाय पण मस्त आहे.
खा आणि <laughs> एकदम आदिराने मस्त गोल गोल लाडू बनवलेले आहे.
लवकर बरं होऊन जा.
हे बनवले आदिराने लाडू. आदिरा, हे कोणी बनवले?
मी नाही मी नाही.
कोणी बनवले? ओश, खरंच का?
हा, हे का माझे फ्रेंड इथून आपण घेत आहे. दाखवते तुम्हाला हे कसे कसे.
हा
हे बघा फ्रेंड्स, हे बघा फ्रेंड्स,
ना,
हे बघा बघा फ्रेंड्स.
चला.